देवी आपल्याच घरात राहते, म्हणून आपण तिची पूजा, तिचा पाहुणचार करतो. मग ती आपल्यावरची सगळी संकट दूर करते. अच्छा, गणपती बाप्पा आले होते तसं? हो. म्हणजे आता नऊ दिवस मज्जाच मज्जा, घरात काहीच प्रॉब्लेम नाही होणार. तेवढं दादासाहेबांचा आवाज आला, देवी आई कुठलाच प्रॉब्लेम होऊ देणार नाही. देवी प्रॉब्लेम करणाऱ्यांना योग्य ती शिक्षा करते. पूजेमध्ये इन्व्हॉल्व झाली.
नैवेद्याचं ताट हे. ओके, आणि आता अथर्व आणि वेदा टुवर्ड्स टुवर्ड्स हे अथर्व आणि वेदा खाली वर खाली. ओके, आणि मागे माया असेल तिथे एक मायाकडे लुक दे, तिथे ती स्माइल वगैरे करेल तुझ्याकडे बघून थोडं टुवर्ड्स घे, ती माया आहे.
इथे
Okay, ready, take, stand by, roll, just चालीस टू अँड ऍक्शन. दिलं नैवेद्याचं ताट दिलं, नैवेद्य दाखवतात दादासाहेब, नैवेद्य दाखवतायत, नैवेद्य दाखवणं चालू आहे. एकदा माझ्याकडे लुक दिला तुझा मीरा, तिच्याकडे बघून स्माइल करते.
त्या बाजूला मंजिरी, मग ती इकडनं इथे आली
म्हणजे आली हा हा आणि
आणि अं, आता हा लुक दामोदरचा देऊ.
टुवर्ड्स कॅमेरा. हा बघा, हा दामोदरचा लुक आहे. नीरज आणि दादासाहेब
हा, तो हा देऊ.
टुवर्ड्स टुवर्ड्स हा बघा, हा दादासाहेब नीरज एकच लुक.
हा हा, ही वेदा,
मग वेदा आणि मीरा बघा खाली थोडे आवे द्यावे.
मंजिरी,
हा, आणि आता लेन्स मध्ये ही अनन्या आणि मंजिरीच्या मागे दादासाहेब आणि अथर्व.
ही अनन्या. ओके, हे इथे.
येस,
ओके,
हे दादा आली आहे. आल्या सगळ्याकडे. अरे वा, आजचा लाल रंग सगळ्यांनी फॉलो केला. म्हणजे आई फक्त आज नाही, आपण सगळ्यांनी नऊ दिवस रंग फॉलो करायचे. वेदा म्हणाली, बाबा आई आजची ही पूजा का करतात? अगं वेदा, नर्मदाजीला विचार ना, बायको सांग ना.
मी सांगते हा तुला. हा, अं, हे बघ काय असतं माहितीये का, अं, देवी आपल्याकडे येते. हा हा.
नर्मदा त्या
कट मध्ये म्हणजे थोडस ना तसं प्ले करूया की तुम्हाला फार काय त्याच्यात म्हणजे हे नाहीये, म्हणजे काय सांगू वगैरे त्या झोनमध्ये जा, नाहीतर तुम्हाला ती अनन्या इंटरप्ट करते ना, ततपक्व होतं तुमचं तसं कर.
बघ. हा, Okay okay.
वेदा, आज आदिशक्ती आपल्या घरात येते, म्हणजे आपणच तिला आवाहन करतो.
आजपासून नऊ दिवस आता ती आपल्याच घरात असणार, आपल्याकडून पूजा करून घेणार, तिचा पाहुणचार करून घेणार.
अ, चला चला, गप्पा काय मारताय, पूजेकडे लक्ष द्या सगळेजण. नैवेद्य पण करायचा ना नंतर. हा?
नर्मदा पूजा केली वहिनींनी इथे.
झालं पूजा, धुसफुसताय तुम्ही, धुसफुसताय.
नमस्कार केला.
मीरा जास्त देवीकडे बघू नको. नमस्कार केला सगळ्यांनी आणि पौर्णिमा निघून जा.
नाही, आईसाहेब कुठे आहेत?
हो येते आई. बाबा म्हणाले बघ आई अनन्या तुझा घेऊन ये आईला. ठीक आहे आई आलीच. ही आजी.
जे आधी येऊन उभी राहिली आनंदाच्या बरोबर. कंटिन्यू.
अरे वा, आज सगळ्यांनी लाल रंग फॉलो केलाय. अनन्या आई फक्त आज नाही, नऊ दिवस सगळेच फॉलो करणार आहेत.
आईसाहेब तुम्ही पूजा करून घ्या ना.
मीरा, तुझी सर्व सुरुवात तुला करायची आज. त्याला कारण त्याची पहिली घटस्थापना आहे ना, तुझी बहीण पण सापडली आहे.
आई, बाबा, आजी ही पूजा का करतात?
काम तर कसं बोललं इकडे. अगं वेदा, तू नर्मदा आजीला विचार ना. बायको सांग. हा हा वेदा, ते पूजा ना, ते अं, तुला तुला काय कळत
थोडी. हा, कंटिन्यू.
ते
वर नर्मदा क्यू ऍक्शन.
हा वेदा, हे पूजा ना, ते काय करतात माहितीये का, ते तिथं गप्पा व्हायला लागले. एवढ्यात अनन्या आत्या बोली, आत्या थांब तू, मी सांगते. अं, हो करते. कोणती मोनिका आली, देवीकडे बघ, आजीने पूजा केली.
आता देवीकडे पूजा चालू, इकडे बघ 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 बघ, आईकडे बघ, म्हणजे स्माइल कर वर. येस, देवीकडे बघ बघ, नंतर मग हात जोड, देवीकडे नमस्कार कर.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.